नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पदभार स्वीकारला आणि त्यांनी अगोदरच स्पष्ट करून टाकलं, कर्जमाफीचा मुद्दा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हातात आहे, त्यांच्या हातात हा काही मुद्दा नाहीये. चला, हे मान्य. मात्र आता शेतकऱ्यांचा सातबारा पोर्टलवर जर दिसत नसेल, ऑनलाईन पोर्टलवर तिकडे दिसत नसेल, शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यात अडचण येत असेल, सरकारी योजनांचा लाभ घेताना तांत्रिक कारणाने, सरकारच्या बाजूने येणाऱ्या तांत्रिक कारणाने पीक विमा भरण्याची जर वेळ निघून जात असेल, ती जी डेट असते, ड्यू डेट असते, ती निघून जात असेल आणि त्यामुळे सरकारी योजनांचा लाभ घ्यायला शेतकऱ्याला अडचणी येत असतील, मग त्यासाठी देखील शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे जायचंय का, हे पण आता या नव्या कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. कारण बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांपुढे आता नवं संकट उभं राहिलंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ऑनलाईन फॉर्म भरताना अडचणी आल्या की ऑफलाईन फॉर्म कुणी भरून घ्यायला तयार होत नाही, अशी तक्रार आता स्वतः शेतकरी करतोय. आणि या सगळ्यात पीक विमा भरण्याची तारीख संपून गेल्याने बीड जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालाय. नुकसान कोण भरेल असा प्रश्न आता निर्माण झाला असून महिने महिने फक्त वेगवेगळ्या ऑफिसेसचे चकरा मारायला लागतात शेतकऱ्याला.
आता विमा भरण्याची 31 जुलै जी तारीख होती ती संपली. आता जे ढेकणमोहा तांड्याच्या एरियामध्ये क्षेत्र जितकं येत आहे त्या शेतकऱ्याला नेमकं शासन काय न्याय देईल? किंवा बाकीचा विमा ज्यांनी भरला आहे तर विमा लागू झाला, नुकसान तर झालेलीच आहे, पाऊस नसल्यामुळं झालेली, आणि इथून पुढं जास्त पावसामुळं होऊ शकते, अगर कमी पावसामुळं होऊ शकते, मग ह्या शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल? तर शेतकऱ्याची इच्छा तर होती विमा भरायची, पण शासनाच्या चुकीमुळं भरता नाही आलं.
विम्याच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर त्याची तारीख निघून गेलेली. एकतर ते ऑनलाईनमध्ये बऱ्याच शेतकऱ्याचे ते ऑनलाईनमध्ये चालले नाहीत, तर ऑफलाईन हे कुणीही त्याची तक्रार घ्यायला तयार नाहीत. खरं तर शेतकऱ्याला ऑनलाईनच्या दारामध्ये मारून चक्कर मारून मारून ते ऑनलाईन झाले नाहीत, त्याच्यामुळं त्यांनी ऑफलाईनसुद्धा सरकारने घेतलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि जे काही आता शेतकऱ्याचं नुकसान होईल, आता जर अचानक पाऊस उघडला किंवा अतिवृष्टी झाली तर याला जिम्मेदार कोण? ही अशी परिस्थिती सध्या तरी बीड जिल्ह्यामध्ये आहे. ज्याचे फेरफार 19पासून 2019च्या नंतर झालेले आहेत किंवा काही शेतकऱ्यांच्या खरेदी व्यवहार होतात त्या शेतकऱ्यांना PM किसानचे पैसे भेटत नाहीत. तर हे तात्काळ जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील की कृषी मंत्री, आता जे नवीन कृषी मंत्री झाले त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा आहेत.
आता या विषयावर शेतकरी नेते भाई मोहन गुंड म्हणतायत, विम्याची तारीख संपली आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या नावावर नव्याने जमिनी अलॉट झाल्यात त्या शेतकऱ्यांना फार्मर आयडी दिलेले नाहीयेत. हे फार्मर आयडी नसल्याने सरकारी योजनांचा लाभ घेता येत नाही. परत शासन स्तरावरून या संदर्भात कुठलेही पावलं देखील उचलली जात नाही.
तसेच ज्या शेतकऱ्यांचे जिवंत सातबारा या योजनेमधून सातबारा नावावर केले गेलेत अशा शेतकऱ्यांना देखील पीक विमा भरता आला नाहीये, कारण त्यांचं नाव देखील ऑनलाईन सातबारावर दिसत नाहीये. त्यामुळे हे शेतकरी पीक विमा पासून देखील वंचित राहत आहेत.
फार्मर IDच्या नावाखाली खरं तर शेतकऱ्याची एवढी पिळवणूक होते की ज्या महाडीबीटी सारख्या किंवा इतर जी शासकीय काही योजना आहेत तर ते फार्मर ID असल्याशिवाय आम्ही तुम्हाला देत नाही असं कृषी विभाग असेल किंवा इतर जी कुठल्या एखाद्या ऑफिसमार्फत राबवल्या जाणाऱ्या ज्या शेतकऱ्याच्या स्कीम आहेत याच्यामध्ये शेतकऱ्याची खरी मोठ्या प्रमाणात पिळवणूक केली जाते. आता जे नवीन कृषी मंत्री झाले आहेत त्यांना माझी विनंती आहे हे तात्काळ याच्यामध्ये लक्ष घाला, पालकमंत्र्यांनी देखील लक्ष घालावं अजितदादांनी, आणि शेतकऱ्याला मोकळा श्वास घेण्यासाठी योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना मोकळं करावं.
आता शासन स्तरावर याबाबत कुठलेही उपाययोजना केली नसल्याने आत्ताचे नवीन आलेले कृषी मंत्री लवकरात लवकर या शेतकऱ्यांचा विचार करून त्यांना ते फार्मर आयडी देणार का, या शेतकऱ्यांचा पीक विमा भरून घेणार का, कारण की ड्यू डेट संपले. महाडीबीटी मार्फत शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या इतर योजनांचाही लाभ या शेतकऱ्यांना आता घेता येणार आहे का, आणि या सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या जे काही त्यांनी मांडल्यात ते पूर्ण होणार आहे का, हे पाहावं लागणार आहे. की सगळे निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेत आहेत हे बोलून हा विषय इकडेच संपेल हे देखील पाहावं लागेल. दरम्यान माध्यमांमधून मिळालेल्या माहितीनुसार 2019 पासून बीड जिल्ह्यात जवळपास 6 लाख शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहत असल्याचा आकडा समोर येतोय. आणि विशेष म्हणजे या शेतकऱ्यांची फार्मर आयडी नाही आहेत, त्यामुळे कृषी मंत्र्यांनी लवकरात लवकर यावर आता तोडगा काढला पाहिजे अशी देखील शेतकरी विनंती करतायत.